वर्षातून फक्त एकच रात्र अशी असते ज्या रात्री केलेली प्रार्थना अनेक पटीने फळ देते, ज्या रात्री जागरण केल्याने पाप नष्ट होतात आणि ज्या रात्री भक्तांवर भगवान शिव स्वतः कृपा करतात. ही साधी रात्र नाही बरं का, ही महाशिवरात्रीची रात्र आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक अशी गोष्ट जी अनेक लोकांना माहीत नसते. तर महाशिवरात्री का साजरी करतात बरं, तुम्हाला माहिती आहे का? तर पाहूयात आपण शिव आणि पार्वती यांच्या विवाहाची कथा. शिवभक्तांसाठी सर्वात पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी उपवास आणि जप केल्याने पापक्षय होतो, म्हणजेच पापाचा विनाश होतो. माऊलींनो, तुम्ही उपवास करता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच करत असाल तर har har mahadev नक्की लिहा. तुम्हाला माहिती आहे का ही रात्र खास का असते बरं? या रात्री आध्यात्मिक ऊर्जा जास्त प्रमाणात असते, मन शांत आणि एकाग्रही होतं. या रात्री जागरण केल्याने अज्ञानातून ज्ञानाकडे आपले प्रवास होतो. या दिवशी मंत्र जप केल्याने मंत्र जपाची शक्ती किंवा मंत्राचे फळ आपल्याला 1000 पटीने मिळते. रात्री 12 नंतरचा वेळ सर्वात प्रभावी का असतो हे पुढे समजेल. तर काय करावे बरं, पाहूयात आपण. शिवलिंगावर अभिषेक करावा, तसेच बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी ध्यान आणि भजन यामध्ये मग्न राहिलं पाहिजे. पण माऊलीनो, एक छोटी चूक तुमची पूजा निष्फळ करू शकते. पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. पाहूयात आपण महत्त्वाच्या काय काय गोष्टी आहेत ते. एक म्हणजे काळे कपडे घालणे टाळा. त्यानंतर राग, वाद विवाद हे देखील घरातील टाळा. अपवित्र विचार टाळा. मन शुद्ध ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा ठेवा. जर श्रद्धेने महाशिवरात्री साजरी केली तर जीवन बदलू शकते. माऊलींनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. म्हणजे अध्यात्म, संस्कृती, भक्ती याबद्दलचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ शिवभक्तांपर्यंत नक्की शेअर करा. त्यांचं देखील आयुष्य तुमच्यामुळे बदलू द्या, कारण तुमच्या एका शेअरने एका व्यक्तीचे आयुष्य बदलले तर तुम्हाला त्याचं 2 पटीने प्रतिफळ मिळतं.